गणपती बाप्पा मोरया!
मोरया.
कुठे घेऊन चाललाय गणपती जवळ ना?
या या इथे या.
कोण आहे वर्ल्डचा गणपती बाप्पा?
हम्म. मुलींनी कंटी बनवलेली आहे कापसाची.
जे कोणी गेले नाही केदारनाथला त्यांना संपूर्ण केदारनाथ बघायचं असेल तर नक्की भेट द्या इथे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar. तर मागच्या दोन दिवसापासून तुम्ही मुंबईचे गणपती बघताय, तर आज आलोय आपण आपल्या उरणमध्ये, Uran J N P T township. ते आपला मित्र आहे, त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलं आहे. गुफेमधला गणपती, गुफेसारखा डेकोरेशन केलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त गणपती बाप्पा आणि शंकराची पिंडी तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. आलोय आणि संकेत आहे इकडे. नमस्कार. हो हो, तर मोठे मोठे इव्हेंट्स तर आपण संकेतचे बघितलेलेच आहेत.
नमस्कार, ये.
आता त्यांच्या घरचा गणपती बाप्पा पण बघू बघूया. गणपती बाप्पा मोरया!
मोरया.
हा, खरंच खूप छान आहे. आणि त्याच्यामध्ये बघा शंकराची पिंडी. आणि काय आहे ही थीम म्हणजे?
प्राचीन गुंफा दाखवली, त्याच्यामध्ये आपण शंकराची पिंडी स्थापन झालेली असं दाखवलेलं आहे.
हा, प्राचीन गुफा आहे, त्याच्यामध्ये शंकराची पिंडी आणि त्याच्या बाजूलाच गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया! मस्त गणपती बाप्पांची मूर्ती बघायला मिळते बघा तुम्हाला. तर कशी कल्पना आली का नेहमी दरवर्षी तुम्ही काही ना काही नवीन करत असता?
नाही, पहिल्यांदाच, पहिलाच वर्ष पहिल्यांदाच ट्राय केला आहे आणि अतिशय सुंदर झालेला आहे, सर्वांना आवडलेला आहे.
हा हो, वा, हे बघा दीड दिवसाचाच आहे ना?
दीड दिवसाचा.
आज विसर्जन आहे बाप्पांचा, त्याच्या आधीच आपल्याला मित्रांनी बोलवलं आहे. सुंदर काहीतरी नवीन आपल्या उरणमध्येच तुम्हाला बघायला मिळतंय बघा. हो, तर कशी वाटली मूर्ती आणि डेकोरेशन नक्की कमेंट करा आणि आपला मित्र संकेतसाठी नक्की शुभेच्छा पाठवा, संकेत आणि त्याच्या पूर्ण परिवारासाठी. हे बघा खूप मेहनत घेतली. किती टाइम गेला याला बनवायला? तुम्हीच बनवला का कोणाला बोलवलेलं?
आम्हीच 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 मी, भाऊ आणि वा बायको तिघांनी मिळून बनवला.
तुम्हीच स्वतःहून? हां हां, सर्व फॅमिली मिळून हा डेकोरेशन बनवलं आहे बघा.
सर्व फॅमिलीने मिळून बनवला.
मासे पण सोडलेत का याच्यात?
हो हो,
हां, Fish टँकच आहे बघा एक प्रकारचा. बघा कसला मासा आहे ह्यो? कसला मासा आहे ह्यो?
नाही, टँकवाले तिकडे भेटतात आपले.
<laughs> हां, मस्त मासे सोडलेत.
<laughs>
नंदी महाराज, शंकराची पिंडी आणि गणपती बाप्पा. आणि ते पूर्ण फॅमिली दिसते बघा संकेतची. गणपती बाप्पा मोरया
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
आज ऋषीपंचमीचा उपवास आहे म्हणून आमच्या सुना आता उपवास सोडायला गेल्यात, घरात कोणी नाहीये.
ओके, असू द्या असू द्या.
हा, पण इथे तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद आमच्या घरी.
हो, मस्त वाटलं पण येऊन, छान डेकोरेशन.
हां, आणि आमचा मखर कसा झालाय तो सांगा, कमेंट करून सांगा.
हो.
मुलांनी बनवलाय, आनंदात बनवलाय.
<laughs>
<laughs> औषध सगळा केलेला आहे बाप्पाचा, आगमन पण चांगला झालेला आहे.
चालेल. हम्म.
आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसा झालाय आमचा मखर.
मस्त आहे मस्त आहे. हो, मला तर खूप आवडलाय आणि मूर्ती खूप जास्त आवडली हे बघा.
<laughs> हा, thank you thank you.
हम्म, मस्त. चालेल, खूप शुभेच्छा. दरवर्षी गणपती बाप्पा येत राहू द्या तुमच्या घरी, हीच प्रार्थना करूया आपण.
हो हो हो, हा हा, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला, जे एन पी टीवरनं डायरेक्ट आलोय आपण आपला मित्र वैभवच्या घरी. हाय हेजल.
या या.
हो, नमस्कार नमस्कार.
हाय, नमस्कार. या या या.
अ, काय नाव तुमचं?
हा, मंदा म्हात्रे.
हा, मंदाताई आहे ज्यांनी आपल्याला welcome केलंय बघा.
<laughs> या या या.
हा, आणि छान घर आहे.
<laughs> हा.
कुठ- कुठे घेऊन चाललाय? गणपती जवळ ना?
या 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 या.
किचन मध्ये घेऊन आलाय.
हा, किचन मध्ये या.
को- कोण आहे? कोण आहे?
या आमच्या वहिनी.
वहिनी नमस्कार, बरे हो ना?
<laughs> नमस्कार.
<laughs> सरप्राईज दिला बघा तुम्हाला.
सरप्राईज दिलाय.
तर गणपती बाप्पा पण बघूया.
या.
हो, आणि ते वैभव आणि वहिनी बरे हो ना?
हम्म.
हो, आणि आपला मित्र प्रतीक पण आलाय बघा फॅमिली सोबत. नमस्कार. हाय, काय नाव तुझं? तुझं नाव काय? आहाना.
आहा ना हा.
आहाना पण आली. हेजल तुझी फ्रेंड आहे आहाना? हा, तू बोलवलंस तिला गणपतीला?
हे आपला बाप्पा दाखव.
हा, आता हेजल बघा गणपती बाप्पा पण दाखवते.
हे बघा आमचा का बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. कुठला गणपती आहे? टिटवालचा ना?
टिटवालचा टिटवालचा.
हा, टिटवालचा गणपती बाप्पा मस्त एकदम मकारामध्ये सजवलाय बघा.
हम्म. हम्म.
हा हा
आणि ही बघा, ही आमच्या मुलींनी कंटी बनवलेली आहे कापसा कापसाची.
हा कापसानी.
हा, कापसानी.
हा, का मोर पीस दिसतोय त्याच्यावर.
ही बघा मोरपीस. हा, पण कापसानी बनवलेली आहे गणपतीसाठी खास.
हा, मोर पीस आणि हा, ही बघा कापसाची कंटी मस्त.
घातलेली होती पहिल्या दिवशी, आता आज काढली.
हम्म. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करून देशील, बनवून देशील.
हो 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 हो.
<laughs> हेजल ये.
<laughs>
कसं बनवला गणपती बाप्पा?
हा, सांग सांग.
ती पार्वती तिची मम्मा असते ना, ती आंघोळ कर जाते आणि ना गणपती बाप्पा सांगते कोणाला आतमध्ये नको येऊन देऊ.
हा,
मग ती शॅम्पू होते आतमध्ये जाऊन सांगते आणि ना शंभर बाप्पा येते आणि बाप्पाची मुंडीच कापते. आणि पार्वती पार्वती तिची मम्मा मळ करते आणि बाप्पाचे शरीरला लावते आणि आणि बाप्पा एलिफंटचा शरीर लावते.
काय होते मग पुढे? हम्म. हा हा, एलिफंटच्या रूपामध्ये तयार होतात ना. बोला गणपती बाप्पा, हा, Ganpati Bappa.
हा, मोरया Morya.
Thank you. Dance करते मग. वा, क्लॅप करा. <laughs> मस्त.
<laughs> बस बस बस, लागेल लागेल. वा, क्लॅप करा. मस्त. चला, आलोय आता आपण कोंढरीपाड्यामध्ये. आपल्या इथे उमेश मित्र आहे. दरवर्षी आपण येत असतो आणि नवीन नवीन काय नाही काय बघायला मिळत असतं. यावर्षी काय बनवलंय उमेश, काय सांगणार?
यावर्षी काय नाही, एकदम साधा सिंपल आहे, कारण दोन वर्षे कारखाना असल्यामुळे नाही करायला काय भेटत, पण पुढल्या वर्षी बघू आपण काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करू.
हा, हो हो, नक्कीच.
आणि
हो, मागच्या दोन वर्षापासून म्हणजे कधी गणपतीचा प्राचीन काळातला मंदिर, तर अजून नवीन नवीन काय नाही काय बनवत असतं.
हो,
पण या टायमाला त्यांनी स्वतःचा कारखाना उघडलाय. तिथे मूर्ती वगैरे बनवतस काय गणपतीची?
सगळा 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 मूर्ती बिर्ती सगळी ती आपलीच आहे.
हां, गणपतीची. हां हां, सर्व काही करतो म्हणून यावर्षी टाईम नाही भेटला.
पेंटिंग बिंटिंग पूर्ण आपली, डेकोरेशन पण आपलंच सगळं.
पण या टायमाला पण छान मकर आणि मूर्ती, कृष्ण रूप आहे काय? हां, विष्णू रूप, विष्णूचा रूप दिलाय बघा मस्त एकदम.
हा, विष्णू रूप आहे,
आणि मकराचा कलर आणि बाकी सर्व भारी वाटतंय ना. नरसिंह आहे काय असं काय?
नरसिंहा टाईप.
हां, नरसिंह अवतार ना.
हां.
हां, गणपती बाप्पा बघायला मिळतंय बघा. तुम्ही काय केलं हो या टायमाला? हां, मदत केली हो?
आम्ही मदत केली.
हां, दादाला मदत केली हो? हां, दादाला मदत केली. आणि बघा मस्त गणपती साकारलाय. आणि इथे हार्दिक आपला मित्र आलाय. काय ही गणपती बनवलास तू?
हो.
हां, छोटासा गणपती बाप्पा बनवलाय बघा याने. तू स्वतः बनवलास?
हो, स्वतः बनवते.
हां, का उमेश दादाने हेल्प केली?
स्वतः बनवते.
स्वतः कारखान्यामध्ये ना?
हा.
हां, कारखान्यामध्ये बघा स्वतःहून त्यांनी तयार केलाय गणपती बाप्पा मस्त. मग मोठी मोठी मूर्ती कधी बनवणार?
मोठा मोठा होत जाईल तसं.
हा, जसं मोठा मोठा होईल तसे मोठ्या मूर्ती बनवतील बघा. पण मस्त एकदम गणपतीचा शेला छान एकदम पेंटिंग आणि भारी एकदम गणपती बाप्पा बघायला मिळते बघा. चालेल, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, उमेशकडनं आलोय आपण रुपेन कोहलीकडे, ज्याने पण मस्त एकदम गणपती बाप्पा बनवलाय. सर्व मंडळी दिसतात बघा. नमस्कार. हो, गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेत. आणि इथे बघताय तुम्ही काय आहे, जय श्री केदार.
केदार.
हा, केदारनाथ, केदारनाथचा मंदिर दिसतंय इथे तुम्हाला. आणि इथे गणपती बाप्पा दिसतात बघा. बोला गणपती बाप्पा मोरया. हा, तर कामेश मित्र आलाय, काय सांगणार या थीम बद्दल? केदारनाथ साकारलाय सात. हा
याचे आहेत ना, टोटल आपल्याला बावीस तेवीस किलोमीटर पडते जाण्यासाठी.
हा बरोबर. हा हा हा
त्यासाठी दोन मार्ग आहेत, एक पैदल मार्ग आहे आणि एक हेलिकॉप्टरचा मार्ग आहे.
बरोबर. हा
त्याच्यामध्ये म्हणजे दोन ऑप्शन, कोणाला कसं वाटेल तसं जाऊ शकतात. आम्ही दोन्ही पण याच्यात ऑप्शन दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. हा
हां, त्याच्यात काय इकडनं आपलं एक गौरीकुंड आहे इथं खालती, इथे एक गौरीकुंड आहे म्हणजे हां म्हणजे तिकडनं नाही नाही गौरीकुंड आहे, मग तिथनं म्हणजे पैदल मार्ग आहे.
हा अच्छा, हे गौरीकुंड आहे काय? गुफा. हा बरोबर, पायी चालत जाण्याचा.
हां, मग तिकडनं केदारनाथचा पैदल मार्ग जाते.
हां. हां, हे बघा, पायी चालत जाण्याचा मार्ग दाखवलाय त्यांनी.
हां
हां.
हां, आणि त्याच्यानंतर मंदिरामध्ये पोचतो आपण.
हम्म. आणि त्याच्यानंतर हां, त्याच्यानंतर आपला शंकराचा मंदिर.
त्याचे हां, मग त्याच्यानंतर आपल्याला दोन किलोमीटर कालभैरव आहे दर्शन पूर्ण करण्यासाठी, आणि त्याचा तो रक्षक आहे कालभैरव, शंकराचा रक्षक कालभैरव आहे.
हां. हम्म. हां, दर्शन पूर्ण करण्यासाठी जातो ना. हां, कालभैरव. बरोबर बरोबर. हां. हां, तु- तुम्ही जाता हो का केदारनाथला नेहमी?
हो, आता मी तीन वर्ष गेलेलो केदारनाथ जाते मी.
हां, तीन वर्ष झाली केदारनाथची यात्रा करतात आणि तीच संपूर्ण यात्रा दाखवण्याचा प्रयत्न केलाय बघा.
हां, आणि हे आहे त्याचे ते बाजूला आहेत ना, ती नदी आहे आणि हे आपले हॉटेल्स आहेत आणि रूम्स आहेत.
हां, ही नदी आहे ना? हां. अरे वा.
हां, आणि त्याचे पाठीमागे आहेत ना ती इच्छापूर्ती, हां ती हां ती लावलेली आहे तिथं.
हम्म. हां. हां, इच्छापूर्ती दगड दिसतात तुम्हाला. हां. हम्म, जसा प्रॉपर. हां.
हां, आणि टेंट हे बाजूला टेंट लावलेले आहेत.
आणि टेंट कुठं आहे? हे टेंट आहे काय? हां, राहण्यासाठी.
हां, म्हणजे ते राहण्यासाठी टेंट आहेत आणि हॉटेल्स आहेत, रूम आहे तिथे.
हां. बरोबर, जसे तुम्ही केदारनाथची यात्रा करून येताय तोच अनुभव इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे बघा.
हां,
मागची तीन वर्ष जातोय आपला मित्र आणि तसंच त्यांनी त्याच तुझ्याच यांनी बनवलायस ना?
म्हणजे तो याने केला, त्यांना थोडी आयडिया आपली,
हां. हो, किती टाइम लागला तरी हे बनवायला?
त्याला महिना गेला बनवासाठी.
महिना गेला.
हां.
हा, हे बघा, महिना गेला. हा, पण प्रॉपर एक एक गोष्टीचा विचार करून बनवलाय बघा. मस्त मस्त. दरवर्षी अशाच नवीन नवीन थीम करता हो तुम्ही?
गेल्या वर्षा उज्जैनचा केला होता.
हा, गेल्या वर्षी उज्जैन.
हां, तर या वर्षा आम्ही बोलून आम्ही जात आहो. तीन तीन वेळेला गेलो केदारनाथला.
हा. हा.
त्या टायमाला तीस वर्षा बर्फ पका होता.
हा.
तर आम्ही बोलून आलो काय, आम्ही जसे आलो तसे आमच्या मुलाबालांना दाखव, दाखवायचा प्रयत्न कर.
हा. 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 हा.
तर देवाला सांगला का येतीन मनपासून येतीनच. आम्ही जे केलं आहे आई वडिलांनी ते मुलांना भेटून द्या आमच्या.
हो.
हां, त्या त्या टायमाला बरफ चिकार होता तीस वर्षावर.
मस्त मस्त. पण जे कोणी गेले नाही केदारनाथला त्यांना संपूर्ण केदारनाथ बघायचं असेल तर नक्की भेट द्या इथे.
हां, त्यांना
आपल्या कोंढरी पाड्यामध्येच आहे रुपेन कोहली, रुपेन कोहली यांच्या घरी.
रुपेन कोळी.
हे बघा, मस्त केदारनाथचा देखावा साकारला. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंदिर मामा की, केदारनाथ बाबा की, हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंदिर मामा की, सुंदरी मामी की, गणपती बाप्पा. बस.